शिवसेना की भाजप?
मुंबईचा महापौर कोणाचा? मुंबई महानगरपालिकेच्या सत्तेचा पेच आता थेट दिल्ली दरबारी पोहोचला आहे. महायुतीला मुंबईत स्पष्ट बहुमत मिळाल्यानंतरही महापौर पदावरून मोठा तिढा निर्माण झाला आहे. हा तिढा सोडवण्यासाठी काल रात्री उशिरा दिल्लीत भाजप आणि शिवसेना शिंदे गटाच्या वरिष्ठ नेत्यांमध्ये एक अत्यंत महत्त्वाची आणि गुप्त बैठक पार पडली. या बैठकीला शिवसेना शिंदे गटाकडून राहुल शेवाळे तर भाजपकडून मुंबई भाजप अध्यक्ष अमित साटम उपस्थित होते. सूत्रांच्या माहितीनुसार भाजपने मुंबई महापालिकेतील आपल्या 89 जागांच्या ताकदीवर महापौर पदावर थेट दावा केला आहे. भाजपचा स्पष्ट युक्तिवाद आहे की सर्वात मोठा पक्ष असल्याने महापौर पद हे नैसर्गिकरित्या भाजपलाच मिळायला हवे. तर दुसरीकडे 29 नगरसेवकांसह शिंदे गट किंग मेकरच्या भूमिकेत उतरला आहे. शिंदे गटाने भावनिक आणि राजकीय दोन्ही मुद्दे बैठकीत मांडले. शिंदे गटाची प्रमुख मागणी म्हणजे महापौर पदाचा अडीच अडीच वर्षांचा फॉर्म्युला. शिंदे गटाचा प्रस्ताव असा आहे की पहिल्या 2.5 वर्षांसाठी शिवसेनेचा महापौर असावा आणि पुढील 2.5 वर्षांसाठी भाजपचा महापौर असावा. विशेष म्हणजे 23 जानेवारीपासून शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे जन्मशताब्दी वर्ष सुरू होत असल्याने त्या पार्श्वभूमीवर पहिला महापौर शिवसेनेचाच असावा अशी आग्रही मागणी राहुल शेवाळे यांनी केली आहे. मात्र भाजपच्या दिल्लीतील पक्षश्रेष्ठींनी पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शहा आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना स्पष्ट संदेश दिला आहे, महापौर पदावर कोणतीही तडजोड नको. त्याचवेळी भाजपने शिंदे गटाला तोलामोलाचा तोडगा सुचवला आहे. जर महापौर पद भाजपकडे राहिले तर त्या बदल्यात शिंदे गटाला स्थायी समिती, सुधार समिती तसेच आरोग्य आणि शिक्षण समित्यांमध्ये महत्त्वाची पदे देण्याची तयारी भाजपने दर्शवली आहे. दरम्यान 22 जानेवारीला महापौर आरक्षणाची सोडत, 23 जानेवारीला बाळासाहेब ठाकरे यांची जयंती आणि 31 जानेवारीला महापौर निवडणूक होण्याची शक्यता आहे. आता प्रश्न एकच आहे, दिल्लीतील या फॉर्म्युलावर अंतिम शिक्कामोर्तब होणार का, की मुंबईच्या महापौर पदाचा संघर्ष आणखी चिघळणार?